यांचे लाडके उमेदवार, माजी खासदार आणि उद्याचे भावी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावर सर्वच मान्यवर मंडळी, सर्व ग्रामस्थ, सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माता भगिनी, सर्व तरुण सहकारी, मोठ्या संख्येने आपण दादांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. 2009 मध्ये ही 42 गावं आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली आणि त्या काळामध्ये शिवाजीदादा या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेलेले होते. नामदार वळसे पाटील साहेब निवडून गेले आणि विकासाच्या बाबतीमध्ये या दोनही नेत्यांनी या 42 गावाचा सर्व अनुशेष भरून काढला. तुमची मागणी असो अथवा नसो तरी सुद्धा त्या त्या गावांना काही ना काहीतरी निधी द्यायचा ही भावना शिवाजीदादांची आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांची सातत्यानं राहिली. आणि म्हणून माऊली तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला की शिवाजीदादा खासदार असताना हा रस्त्यासाठी इथं 10 लाख रुपयाचा निधी मिळाला. पाठीमागच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की 5 वर्षापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. आपल्या सगळ्या तरुणांनी असं वाटलं की चला टीव्हीमध्ये मालिकेमध्ये एखादा अभिनय करतोय त्याला निवडून देऊया, परंतु नेता आणि अभिनेता याच्यामध्ये फरक असतो. नेत्याचं सगळं लक्ष शिवाजीदादा 2019 ला पराभूत जरी झाले तरी सुद्धा दुसऱ्या दिवसापासून मतदारसंघामध्ये सातत्यानं पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे सातत्यानं फिरत राहिले. कधी प्रपंचाचा विचार केला नाही, उद्योगधंद्याचा विचार केला नाही, आपल्या समाजासाठी काही ना काहीतरी काम करायची ही भावना शिवाजीदादांनी 5 वर्ष या ठिकाणी ठेवली आणि 1000 जवळपास 1500 कोटी रुपयाचा निधी आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आता आपल्या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला. ज्या ज्या वेळेस कधीतरी आपल्याला अडचण वाटते त्यावेळेस आपण आदरणीय आमदार वळसे पाटील साहेब, आदरणीय शिवाजीदादा यांच्याकडे सातत्यानं जातो. गेल्या 5 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की दर रविवारी शिवाजीदादांचा जनता दरबार त्या ठिकाणी पाहतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांनी पाहिलेला आहे. छोटी मोठी कामं अगदी तळ हातावरच्या कागदाप्रमाणे आपण जर एखादा नामदार वळसे पाटील साहेबांना, शिवाजीदादांना एखादं छोटंसं पत्र जरी दिलं तरी सुद्धा त्या गोष्टीचं काम आपल्याला मार्गी लागलेलं असतं.
देशाचे पंतप्रधान ठरायचे, देशाची नीती ठरायची. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये उद्या आता रात्री फार उद्या झोपेत जरी एखाद्याला विचारलं तर उद्याचं सरकार कोणाचं येणार आहे, तरी सुद्धा नरेंद्र मोदींचं सरकार येणार आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून त्या विचाराच्या एक चांगल्या पद्धतीचा शिलेदार म्हणून शिवाजीदादांना त्या ठिकाणी निवडून पाठवायचं. आपल्या 5 वर्षामध्ये जो काही आपला भ्रमनिरास झालेला आहे तो भरून काढायचा आहे. ती सगळी विकासाची कामं मार्गी लावायची. आपल्या 12 गावच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये शिवाजीदादा आवर्जून बोलतील, पण मी आवर्जून ही गोष्ट तुम्हाला सांगतो की 12 गावच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये केंदूरला चक्री उपोषण झालं, तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होते. नामदार वळसे पाटील साहेब रात्रीच्या 10-11 वाजता प्रकाश बापू आपण सर्वजण साहेबांबरोबर त्या ठिकाणी भेट द्यायला गेलो आणि साहेबांनी तुम्हाला आश्वासित केलं की तुम्ही अधिवेशन आहे, नागपूरला हिवाळी अधिवेशन आहे, तुमच्या 12 गावच्या त्याचे प्रतिनिधी त्या ठिकाणी या. त्यावेळेस तर शिवाजीदादा राष्ट्रवादीमध्ये नव्हते, तरी सुद्धा साहेबांनी तिथं केंदूरच्या त्या व्यासपीठावरून सांगितलं की या विभागाचे माजी खासदार शिवाजीरावांना सुद्धा मी त्या ठिकाणी मिटिंगला बोलवतो आणि आम्ही दोघं मिळून त्या ठिकाणी हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावतो. विलासराव नेते, तुम्ही बाबुराव पाचरण्यांचे कार्यकर्ते, मला माऊलींनी हीच ओळख पहिल्यांदा करून दिलेली आहे आणि म्हणून बाबुराव पाचरण्यांचा माझा सुद्धा खूप जवळून संबंध आला, भगवंतराव शेळकेंचा संबंध आला. अति संवेदनशील माणसं आहेत ही, तुम्हाला टोचलं तरी त्यांच्या वेदना ह्या मंडळींना होतील अशा पद्धतीचं शिवाजीदादांचं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून उद्याचे आपले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी, उद्याचे आपले पाठीमागचे प्रलंबित असलेले प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादा आता एक आहेत. आणि या भावनेतून आता आपल्याला सगळ्यांना शिवाजीदादांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजयी करायचे. घड्याळा पुढचं त्या ठिकाणचं बटन दाबून या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सक्षम अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा एकदा सरकार आणायचंय. आपल्या परिसरातले अनेक प्रलंबित प्रश्न सोडवायचे आणि म्हणून अधिक काही न बोलता आज मोठ्या संख्येने आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. पाठीमागच्या काळामध्ये खरं तर एक महिन्यापूर्वी 27 तारखेला पहाटे आदरणीय आमदार वळसे पाटील साहेबांचा त्या ठिकाणी घरामध्ये थोडासा अपघात झाला. त्या ठिकाणी कमरेचा खोल्याचा हात मोडलेला आहे, हाताला फ्रॅक्चर आहे. अशा अवस्थेमध्ये सुद्धा आदरणीय आमदार वळसे पाटील साहेब आम्ही भेटायला गेलो तरी 15 मिनिटापेक्षा जास्त वेळ आम्हाला त्या ठिकाणी थांबून देत नाही. तुम्ही मतदारसंघामध्ये फिरा, तुम्ही गावागावामध्ये जा आणि लोकांना हे पद्धतीने सांगा की आपल्या सगळ्यांनी कुठेही कोणी कमी पडता कामा नये. माऊली, तुम्ही ट्रान्सफॉर्मरच्या संदर्भातला विषय मांडला, या ठिकाणी शाळेच्या संदर्भातला विषय मांडला, पाठीमागच्या काळामध्ये दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये टँकरचा विषय मांडला. हे सगळे सोडवण्यासाठी नामदार वळसे पाटील साहेब, आदरणीय शिवाजी दादा सातत्यानं आपल्या पाठीशी आहेत, भविष्य काळामध्ये आपल्या पाठीशी आहेत. आणि येत्या काही काळामध्ये आपल्या 12 गावच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा या दोन नेते मंडळीच्या पुढाकारानं निश्चित या ठिकाणी सोडला जाईल, अशा पद्धतीचं भावना या निमित्ताने व्यक्त करतो. अधिक काही न बोलता आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.